आम्ही वाटणीवरती नाही, कार्यकर्त्यांचा आम्हाला असलेला आग्रह, आमच्यावरती असणारा विश्वास, मी मी तेच सांगतोय.
जबाबदारी म्हणा.
नगरपालिकेच्या वेळेसच सगळ्यांचा आग्रह होता की स्थानिक स्वराज्य संस्थेला परिवार आणि परिवाराच्या विचारधारेवरती तुम्ही एकत्रित आलं पाहिजे.
सूरज, सूरज, आवाज येतोय, सूरज, आवाज येतोय.
त्यावेळी सुद्धा आमच्या चर्चा झाल्या होत्या, आपल्याला सगळ्या त्या गोष्टी ज्ञात आहेत. आपल्याला सुद्धा काही घडामोडी घडल्या त्यावेळी झालेले पुढे मागे असतील, पण आम्ही ही निवडणूक एकत्रितपणे लढणार.
दादा, पण आबा आतापर्यंत विठ्ठल परिवारात नव्हते अशा अनेक भाषणं झाले.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी माढ्याला सुखी आहे, मी माढ्यालाच असणार आहे, त्यामुळे काय काळजी करू नका.
आबा आबा आतापर्यंत विठ्ठल परिवारात नव्हते दादा.
माझं मी आमदार आहे त्यामुळं
हो दादा, थांबा.
दादा, अ, आबासाहेब आतापर्यंत विठ्ठल परिवारात नव्हते असे अनेक भाषणं झाले. त्यावेळेस तर टीका टिप्पणी झाली की अभिजित पाटील हे विठ्ठल परिवारातले नेतेच नाहीत असं झाले.
कोणी केली टीका?
तुम्ही देखील केले, चेअरमन कल्याण काळेंनी केले, अनेक अनेक लोकांनी केले.
एक- एक क्लिप दाखवा. एक- एक मिनिट. एक मिनिट, एक क्लिप मी दाखवा की ते विठ्ठल परिवार
किंवा आबासाहेब तुम्हाला सुद्धा माहित आहे, आम्ही मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला वारंवार प्रश्न विचारलेले आहेत.
सिंगल मी बोललेलो.
आबासाहेब तुम्ही विठ्ठल परिवारातले
माझं म्हणणं- माझं त्याला उत्तर आहे का?
हा, आमचं आमचं जे मत आहे ते आम्ही
माझं माझं उत्तर असं आहे याच्या बाबतीतलं की आ- आम्ही आम्ही आता एकत्र
आता मिटलंय, जाऊ द्या.
टीका आणि- हा.
आलोय, त्याच्यामध्ये आपण आनंद मानावा. बापूंनी बर्फी आली आहे, सगळ्यांनी खाऊन जावी.
आबा, आणखी पण आबा, विठ्ठलचा चेअरमन हा विठ्ठलचा नेता असं का मानलं जात नाही?
नाही,
विठ्ठलचा चेअरमन विठ्ठल परिवारचा नेता आणखी का मानलं जात नाही?
मला मला काय म्हणायचं ऐका, एकत्र हा?
काय खंत वाटते का विचारधारेवर?
कशाची?
गणेश पाटील, युवराज पाटील तुमच्या विधानसभेच्या निवडणुकीत सोबत होते. नगरपालिका निवडणुकीत गणेश पाटील
आणि मी काय सांगितलं, मी परिवाराच्या विचारधारेसोबत आहे. आज हा विठ्ठल परिवार कुणाशी लढत आला हे चाळीस वर्ष त्या ठिकाणी माहीत आहे आणि त्या परिवाराच्या विचारधारेशी आणि कार्यकर्त्याचं जे म्हणणं आहे की परिवाराने एकत्रितपणे येऊन लढलं पाहिजे, या भूमिकेशी मी ठाम आहे आणि मी माझ्या जागेच आहे. जागा कोण सोडली, कोण बाजूला गेलं हे तालुक्याला माहित.
बरं, एक शेवट.
आबा, शेवट.
आठ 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 गट आणि सोळा गट कुणाच्या वाट्याला कुठल्या?
आठ नाही, सातच.
ऐका ना,
सात सात सॉरी सात सात
गोपाळपूरला बाय.
त्याची त्याची जी त्याची जी यादी आहे ती थोड्या वेळात तुम्हाला सगळ्याला मिळून जाईल.
सात गट. अहो आबासाहेब, तुम्ही एकला तुम्ही पत्रकार परिषद घेतली. ऐका ऐका, माझं पूर्ण होऊ द्या. तुम्ही अडीच वाजता आले, पण आम्ही तोपर्यंत ऐका, अहो, नाही हो, दिलगिरी बद्दलचा विषय नाही.
त्याबद्दल दिलगिरी आमची.
तुम्हाला आम्ही प्रश्न विचारतोय की कासेगावचं काय झालं, तुम्ही म्हणताय चर्चा करतो, तुम्हाला यादी मागतोय, तुम्ही म्हणताय यादी तुम्हाला तासानं मिळेल. मग आम्हाला बोलवण्याचा आणि पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश काय होता?
मी एकच सांगतो, आठ जिल्हा परिषद गट आणि सोळा गट, एक एक
सात सात जिल्हा परिषद
गोपाळपूरचं काय? गोपाळपूरचा
उमेदवार
सात जिल्हा परिषद गट आणि सोळा पंचायत म्हणू ना, सोळा पंचायत समिती आमच्या दोघांची एकत्रितपणेच येऊन म्हणून लढवणार आहे.
हो, सोळा नाही.
त्यात कोणाचं कुठलं काय आहे त्या ठिकाणी
कुणाचा
उमेदवार कोण आहे?
उमेदवार दाखल झालेली आहे.
पाठिंबा दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कुठं कोणी काय हे केलंय.
आबा आबा टाकळीचं काय?
एकत्र आलोय.
हे कबीर घे कबीर.
टाकळीचं टाकळीचं काय?
टाकळी गोपाळपूरचं काय?
हो आबा, टाकळीचं.
हो आबा, हो आबा,
शिवसेना.
टाकळी.
हो आबा, टाकळीचं काय झालं?
टाकळी टाकळी.
टाकळी गोपाळपूरचं काय?
काय दिलं टाकळीला? टाकळी
टाकळी गोपाळपूर.
एकत्रित यादी.
ऐका ना, आता एक अ, पंधरा वीस मिनिटात तुम्हाला आम्ही यादी जी आहे ती
गोपाळपुरात मैत्री का?
हे अजून थांबावं लागतं
तुम्हाला व्हॉट्सअपला येईल.
यादी
जेवण आहे.
गोपाळपुरात पाठिंबा आहे का भाजपला?
हा ठीक आहे, अजून यादी नाही.
पाठिंबा कुठे कुठे आहे?
आम्हाला बोलवलं कशाला?
भाजपला पाठिंबा कुठे कुठे आबा? हो आबा, भाजपला कुठे कुठे पाठिंबा आहे आपला? हो आबा,
जाहीर करा की असेल तर जाहीर करा की.
भाजपला कुठे कुठे पाठिंबा आहे? भाजपला कुठल्या कुठल्या गटात पाठिंबा आहे?
नाही,
जिल्हा परिषदला, जिल्हा परिषदला.
आ- ऐका ना, एक एक मिनिट थांबा.
तुमच्या आघाडीचा.
गोपाळपुरात मैत्री आहे का पाठिंबा?
ऐका थांबा ना, ए- एकाला एक उत्तर देऊ की आम्ही.
एकच प्रश्न आहे सगळे आबा, सगळे प्रश्न एकच आहे.
ऐका, आता जे तुम्ही म्हणला, आम्ही ज्यांच्या विरोधात लढतोय त्यांना पाठिंबा द्यायचा काही संबंध नाही राहिला.
कोणाच्या विरोधात
हा?
गोपाळपूरमध्ये कुणाच्या विरोधात?
आम्ही आता माझ्या मतदारसंघामध्ये समोरच्या बाजूला भारतीय जनता पार्टी कमळ याच्या विरोधात मी लढतोय.
पंढरपूरमध्ये
माढ्यामध्ये दोन्ही गडी
पंढरपूर.
पंढरपूरचं काय?
दोन्ही गडी त्यांच्या विरोधात माझे जे सगळे अ, सहकारी उभा आहेत, ज्या आम्ही आता आघाडी केली आहे, या आघाडीचे उमेदवार आहेत, ह्यांना निवडून आणणे हे एकमेव आमचं ध्येय आहे आणि ते आम्ही त्या ठिकाणी सर्वांच्या आपल्या सहकार्यातनं यशस्वी करू.
गोपाळपुरात
चर्चा होती पहिले.
ऐका, आता गोपाळपूरचं मी आपल्याला सांगतो, गोपाळपूरच्या याच्यामध्ये आता माझ्याकडचा कोणताही उमेदवार तिथं उभा नाही. जे आत्ता तिथं आमचे अ, पंचायत समितीचे देखील माझे तिथं एकही उमेदवार उभा नाही. दादांचे तिथं उमेदवार उभे आहेत. आम्ही दादांच्या पंचायत समितीच्या उमेदवाराचा प्रचार करू. राहिला प्रश्न आपण वरच्या गटाचा, तिथं ज्यावेळेस तिथं अधिकृतरित्या आपण जर बघितलं तर सगळे अपक्ष उभा आहेत. अपक्षाने ऐका ना साहेब, पण आमची युती नाही ना. अपक्ष ज्या दिवशी आमच्याशी संपर्क करतील, आम्हाला जर ते योग्य वाटलं तर आम्ही त्याचा निर्णय घेऊ. आता त्याच्यावर न चर्चा होता त्या गटाबद्दलचं बोलणं योग्य नाही.
टाकळी टाकळी तिथे आहे, तिथे युती नाही.
नाही, टाकळी ऐका ना, आता टाकळीमध्ये टाकळीमध्ये दादाची आणि आमची आता युती झाली आहे आणि याच्या आधी मी तुम्हाला म्हणलोय का कधी की माझी कुणावर युती झाली आहे?
टाकळीत
आज प- पहिल्यांदाच या जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा नगरपालिकेपासून आज आम्ही पहिल्यांदाच तुमच्या समोर आलोय आणि जी भूमिका आहे ती माझा तर स्वभाव आहे, तुम्हाला माहिती आहे, परंतु आपल्याला एवढंच विनंती आहे, की यातून चांगलं काय निघतंय, सकारात्मक काय निघतंय, याबद्दल आपण एकमतानं ह्याचा अ, स्वीकार करून आपल्या सगळ्याची खाजगीतली जी भावना होती ती आम्ही आता आपल्या समोर आणली आहे. तर त्या भावनेचा आदर करावा आणि या युतीला आपल्या माध्यमातनं बळ मिळावं. यादी मागं पुढं आता एवढ्या दिवसानं ही सगळं जुळलंय म्हटल्यानंतर थोडा खरखर होणार आहे, तर तुम्ही बी जरा नवीन ट्रॅकवर आम्ही यायला लागलोय, जरा येऊ द्यावं, तुमची सगळ्याची आम्हाला ताकद असावी अशी आमची आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे.
चला, शुभेच्छा तुम्हाला. शुभेच्छा.
शुभेच्छा.